नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. शारदीय नवरात्र. खरं तर यावर्षी तिथीचा क्षय झाल्यामुळे आजचा नवरात्र उत्सवाचा नववा दिवस असतानासुद्धा आज आपण महाअष्टमी साजरी करतो. म्हणूनच आज महाअष्टमी, माता महागौरीचं पूजन आणि सरस्वतीचं पूजन करण्याचा दिवस. अष्टमीला आपण सवाष्ण भोजन करतो, कुमारिकांना जेवू घालतो. हा स्त्रीचा सन्मान, हा मातृत्वाचा सन्मान आणि हा सन्मान फक्त एक दिवसासाठी नाही, तर हा लहान मुलांपासून सगळ्यांच्याच मनात रुजविणारा एक संस्कार आहे की आपण स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. आपण महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन देवींची प्रामुख्यानं वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा करतो. महाकाली अशुभाचा नाश करते, म्हणूनच या नवरात्राला अशुभनाशिनी नवरात्र असंही म्हणतो. आणि आज तर सरस्वतीचं पूजन. सरस्वती ही ज्याच्याकडे आहे त्याला काहीच कमी पडणार नाही, कारण ज्ञानाचं बळ हे सगळ्यात मोठं आहे आणि या जगात, या देशात प्रत्येकाला हे ज्ञानाचं बळ मिळावं, त्याच्यातलं जडसं जडत्व नाहीसं होऊन, अज्ञान दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावा आणि सुख, समृद्धी, समाधान प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावं, हीच आज महागौरी आणि सरस्वतीच्या चरणी प्रार्थना. जय जगदंब, जय दुर्गे.